आपण पाहत आहात Satyadarshan News.
नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान, 8 तारखेला होऊ शकतो शपथविधी. नुकताच 18व्या लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. या निकालात भाजपा प्रणित NDAने 292 जागावर विजय मिळवला. भाजपाने एकूण 240 जागा जिंकल्या आहेत, तर प्रतिस्पर्धी काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीने 234 जागा जिंकल्या. केंद्रात सरकार स्थापनेसाठी बहुमताचा आकडा 272 आहे. त्यामुळे NDAकडून सत्ता स्थापन केली जाऊ शकते. तर तिसऱ्यांदा मोदी पंतप्रधान होऊ शकतात अशी चर्चा सुरू असताना देशातील सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. येत्या 8 जून रोजी नरेंद्र मोदी पंतप्रधानपदाची शपथ घेणार असल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. तर तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी हे पंतप्रधानपदाची शपथ घेणार असल्याचे सांगितले जात आहे. राष्ट्रपती भवन येथे मोदी सरकारचा तिसऱ्या टर्मसाठी 8 जून रोजी शपथविधी होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर राष्ट्रपती भवन येथे तयारी सुरू झाली आहे. दरम्यान आज दिल्लीत कॅबिनेट मीटिंग देखील झाली. तर दुसरीकडे आजपासून 8 जूनपर्यंत राष्ट्रपती भवन सर्वसामान्य नागरिकांसाठी बंद राहणार आहे. शपथविधी झाल्यानंतरच हे राष्ट्रपती भवन खुले केले जाणार आहे.